नमस्कार बहीण भावांनो, स्वाद महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी कल्पना पाटील. तुम्हाला आहे ना मी आज मस्त साध्या सोप्या पद्धतीच्या शेवग्याच्या शेंगा करून दाखवणार आहे, काळ्या मसाल्याच्या, आणि खायला पण खूप छान चवदार साप्या साध्या सोप्या पद्धतीचं करून दाखवणार आहे मी तुम्हाला आज, कांडून कुटून. आता मी चूल पेटवलं. आता मी ना पातेल्याला बूड लावलेलं आहे, पितळाचं पातेलं घेतलेलं आहे दोन, आणि चुलीवर ठेवलं मी आता ते. मी आता पातेल्यात पाणी घालते दोन तांब्या, आणि छानपैकी मस्त पाणी उकळून जाईल तोपर्यंत दोन तांब्या पाणी घातलेलं आहे. चूल पण छान पेटलं बघा, हवा आहे मस्त मळ्यात, मोकळं वातावरण आहे एकदम छान, अशी हौस येते आम्हाला ना, गार हवा आहे, मस्त पावसाचं वातावरण आहे. पावसाची इतकी प्रतीक्षा करून राहिलो पण पाऊसच नाही पडून राहिला. असं वाटलं आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल, पण काही नाही पावसाचं, कुठेच काही ठिकाणा नाही. पिकांचा पिकांना आहे ना आता पावसाची अशी गरज होती, पण काय करणार, पाऊसच नाही येऊन राहिला. मी आता शेंगांचे तुकडे करते मस्त विळीने. हे बघा, ते आहे ना उकडवून नाही घ्यायच्या शेंगा, अशी साल काढून घ्यायची मस्त, आणि त्याचे त्याचे टाकून द्यायचे, बिगर उकडायच्या शेंगा टाकायच्या. रशामध्ये इतकी छान चव येते ना, खूपच छान चव येते, अशा वाटतं माणसाला किती खावा किती नाही. हे बघा, जास्त आहे ना या शेंगांची अशी साल नाही काढायची, जेवढ्या कापताना अशा उसपटली ना बस तेवढंच हे करायचं, कारण सालीमध्ये पण खूप जीवनसत्व असतं ना, त्याच्यामुळे खायला पण छान आणि शरीरासाठी खूप चांगले असतात. हे बघा, मी आता हे तीन छोटे छोटे कांदे घेतले, मी आता ते चुलीमध्ये टाकते. हे बघा, आता ते मस्त भाजून जातील चुल्यामध्ये, मस्त भाजले जातील आता ते. हे बघा कांदे टाकले मी, आता हे खोबरं सुद्धा चुलीमध्येच टाकणार आहे भाजायला. हे बघा, हे पहा, मी आता कांदे भाजले, ते आता काढून घेते आणि एका ताटामध्ये ठेवते. हे बघा छान मस्त भाजून गेले बघा, खोबरं सुद्धा भाजलं गेलं. हे बघा ते, हे बघा त्याचं वरची साल निघून गेली. गरम आहे सर्वच, चटके बसत हाताला. आणि हे खोबरं हे सुद्धा मस्त भाजून जाईल आता. हे बघा आता हे वरचं असं पुसून पासून घेते, घाण काढून घेते याची. हे बघा छान मस्त भाजलं गेलं बघा. हे बघा हे पाणी गरम झालं, मी पाणी उतरून घेते आणि एका पातेल्यामध्ये ओतून घेते. इथं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे मी. आता डाळ्या घेतलेल्या आहे थोड्याशा, कारण खोबरं जास्त आहे ना, दोन तीन कांदे आहे, खोबरं आहे, मटेरियल जास्त येईल ना, मग थोड्याशाच डाळ्या घालते मी, जास्त नाही घालत. त्या पातेल्यातच मी आता थोड्याशा भाजून घेते, मग मी त्या कुटून घेईल खलबत्त्यात. आमच्या गाईचं नाव कल्याणी आहे. ती बघा पाण्याला आणली होती, पाणी दाखवलं तिला, आता पाणी पिली, चालली ती आता. तिला आहे ना खायला छान पोच देते ती, आता दूध देते ना ती, मग तिला तिचं पण असं वेळेवर सर्व करावं लागतं, चारा पाणी, पोरींना दूध लागतं, घराला दूध लागतं. चालली ती कल्याणी आता आमची, बांधायला चालले घेऊन तिला. हे बघा, हे बघा डाळ्या सुद्धा एवढ्या छान भाजावून राहिल्या ना मस्त. तव्यापेक्षा पातेल्यामध्ये माझं कसं साधं सिंपलच असतं ना, नसलं काही जवळ मग घ्यायचं त्याच्यावर भागून. हे बघा मस्त भा भाजल्या गेल्या डाळ्या. मी आता या डाळ्या ओतून घेते एका.
हे बघा तांबूस मस्त भाजावून गेले. पातेलं ठेवलं मी भाजीला, आता तर कुटून घेईल, भाजीला फोडणी घालून देते आधी. माझी सून आहे ना आता या शेंगा व्यवस्थित मस्त स्वच्छ पाण्याने धुणार आहे. आता तिला सांगते मी, बाई एवढ्या शेंगा धुवून दे ग मला, थोडीफार मदत कर तू पण, म्हणजे मग बरं होईल. कारण आहे ना आता मग जेवायला सर्वच घाई करतील ना, मग शेवग्याच्या शेंगा मी तिच्याकडे धुवायला देत. व्यवस्थित चोळून चाळून धुते मग पूजा.
त्याच्यावर फवारा मारलेला राहतो. मस्त चोळून चाळून धुवून घ्यायच्या. आईंनी आमच्या आईंनी याच्यावरची साल एवढी काढलेली नाही आहे, जास्त काढत नाही बसायची. ते ना मग शिजता शिजताच गाळून जाते. त्याच्यामुळे त्याच्यात पण सालीमध्ये पण कॅल्शियम राहतं ना, आणि जे मेन आहे तेच आपण फेकून देतो. मी हे बघा धुवून दिल्या तुम्हाला मी. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून देते अजून. घ्या, मस्त स्वच्छ धुवून दिलेला आहे. आई साहेब घ्या. आमच्या आईंचा व्हिडिओ आवडतो का तुम्हाला? आमच्या आई एकदम साधी सिंपल एकदम व्यवस्थित बोलतात, त्याच्यामुळे ना आम्ही जास्त साधेपणातच करतो. सिंपल रेसिपी राहता. आणि तुम्हालाही आवडत असतील ना तर कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगत जा की आम्हाला व्हिडिओ आवडतो.
बघा मी आता हे कांद्यांची घाण काढून घेते अशी, म्हणजे जास्त काळं निळं असलं ना चुलीचं थोडं जास्त भाजलं गेले का मग ते स्वच्छ करून घ्यावं लागतं. आणि कुटायला आता खलबत्त्यामध्ये पूजा एवढं कुटून दे ग बाई थोडंसं. हे बघा कांदे पण टाकते मी इथं खलबत्त्यामध्ये, आणि ही एक खोबऱ्याची वाटी टाकते आणि ही सुद्धा टाकते कांडून कुटून, आणि भाजी छान येईल. आता तिला सांगते बाई दे ग एवढं कुटून. पूजा मी आता ही कोथिंबीर धुवून घेते मस्त, कारण फवारा वगैरे मारलेला राहतो. स्वच्छ धुतली का बरी राहते ती, माती वगैरे निघून जाते. मी थोडीशी विळीने मात हे बघा काढून टाकलं, थोडीशी अशी हे करून घेते मी. आणि ही बघा खलबत्त्यातच टाकते ती पण कुटायला मी आता. आणि थोडासा लसूण टाकते मी, लसूण सोलून घेतलेला होता. हे बघा लसूण टाकते आता. दे ग बाई पूजा तेवढं कुटून आता माझ्याकडे.
अशी खलबत्त्यात कुठूनच छान भाजी लागते ना आई, मस्त एकदम भारी.
हो
पाट्यावरची पण भाजी एकदम भारी राहते ना आई, खूप चव पण लागते.
पाट्यावर
आणि चुलीचं तर वेगळंच राहतं अजून. चुलीचं तर चुलीवरती कशीही भाजी केली तरी ती चवच देते. चुलीवरच्या भाजीला चवच खूप येते.
आपलं कसं घरचं नारळ आहे ना आई, त्याच्यामुळे एकदम छान भाज्या येतात आपल्या. तुम्ही अजून कांदा बुजवून टाकलेला आहे.
मी आता चुलीचा जाळ मस्त होऊन गेला. मी पातेलं ठेवते, हे बघा आपण बघू शकता. आणि पातेलं ठेवलं मी आता आणि त्याच्यात तेल टाकते मी. मस्तपैकी गरम होऊन जाईल ते. हे बघा, दोन पळ्या तेल घातलं मी, दोन उबळ्या आपलं आपलं थोडंसं वरती टाकलंय. आणि कुठून झालं ग बाई पूजा?
हो हो आई, झालंय झालंय.
बरं बरं. मग बघ माझं तेल पण आता गरम झालंय. आवर मग दे मला, याच्यात काढून देते का ताटामध्ये?
हो हो.
दे.
हो झालंय झालंय आई, आता झालंय.
झालंय का? दे मग.
हो हो, देते देते.
काढ आता.
झालंय का आई बारीक? बघा बरं. मस्त आहे ना? आपला कांदा पण ओला होता, ओलं खोबरं होतं, अजून कोथिंबीर होती.
हो हा मग हा छान झालं. हा मस्त झालं.
छान झालं बघा.
हं, भाजी पण छान आहे.
आता डाळ्या कुटून कुटून घेऊ का?
हो, डाळ्या पण टाक ना त्याच्यामध्ये.
हो हो,
डाळ्या पण टाक. खूप जण दणा.
त्या पण कुटून घेते आता. त्या ग भाजून घेतलेल्या आहेत ना आई आपण, त्या पटकन कुटल्या गेल्या पण.
हं. हो ना. हं.
हे बघा.
भाजलेल्या डाळ्या मग अशा कशा थोड्या कडक होऊन जाताना मस्त खरपूस सारख्या, मग त्याला भाजा कुटायला त्याला एकदम छान.
हा, तेच ना, कुटून काटूनच भाजी छान लागते अशी मस्त.
हं. हो ना.
रस्सा तर इतका भारी लागतो का नाही, मटणाच्या भाजीपेक्षा भारी.
हा.
आपण कायम करतो का हो आई अशी भाजी?
हो हो छान.
कायम राहते आपल्याशी कुटून.
हं.
हे बघा, लगेच कूट झाला.
हो. हा. थोडा अजून कूट.
छान. हम्म. तुम्ही आता तेल ठेवलेलं आहे ना, मग आता हे टाकून द्या ग्रेव्ही.
हो. तेल तेल आता खलबत्त्यातलं कुटलेलं टाकते तेलामध्ये. हे बघा, कुटलेलं करपवून गेलंय. हे बघा, तेलामध्ये छान मस्त कांडून कुटून भाजी आज वाटलेलं नाही काही नाही, पाट्यावरचं आज कुटून भाजी केलेली आहे शेवग्याच्या शेंगांची. आणि मी आता त्याच्यामध्ये मसाला घालते, काळा मसाला टाकायचा आहे. हे बघा, दोन चमचे काळा मसाला घेतलेला आहे मी आणि चाळून देते मी आता व्यवस्थित मस्त.
हे बघा, आणि मग फक्त काळा मसाला, डाळ्या, खोबरं, कांदा, लसूण घातलेला आहे. हळद वगैरे काहीच नाही घातलेली हा, मसाल्यामध्ये हळद असते. आणि शेंगा घालते मी वरून, शेवग्याच्या शेंगा. हे बघा शेवग्याच्या शेंगा पण छान मस्त टाकते मी आता, थोड्या थोड्या करून टाकायच्या आणि असं चाळत जायचं त्याला, म्हणजे सर्व याला मसाला लागतो. हे बघा किती छान चाळल्या जात आहे बघा. भूषण दादा त्यांनी मला सकाळी दिल्या, आई आज शेवग्याच्या शेंगांची भाजी कर ग तुझ्या हाताची. मग मी त्या शेवग्याच्या शेंगांची भाजी केली. बघा मसाला किती छान लागून गेला बघा. मी आता त्याच्यामध्ये ना ते गरम पाणी केलेलं आहे ना ते घालते. हे बघा पाणी टाकते मी आता. अरे वा मस्त होऊन चाललं बघा. मी आता पाणी टाकून झालेलं आहे. मी आता चवीनुसार मीठ टाकते त्याला. आणि मीठ टाकून झालं माझं. मी आता डाळ्या थोड्या कुटून घेते आणि हा उकळ आला का भाजीला मी डाळींचा कूट टाकते.
कुठून घेतलेलं?
मग आता थोडंसं त्याला उकळी येऊ देते आणि मग तुम्हाला भाजी कशी आली ते सांगेन मी आता. हे बघा छान तरी आली बघा त्याला वरती, एकदम मस्त आली. म्हणजे आता डाळ्यांचं कूट क-, कुटूनच राहिली. झाला ग बाई आता कूट, भाजीला उकळ आला, भाजीमध्ये आता टाकावंच लागेल.
हो ना, झाला ना पूर्ण झाला. काढून देते मी.
हो काढ, एका डिशमध्ये काढतं, ताटलीमध्ये. हा घे काढून. छान कुटला गेला बघ मस्त.
घ्या आई तुम्हाला घ्या.
हे बघा मी आता डाळींचा कूट घेतलेला आहे आणि त्याच्यात आहे ना थोडा रस्सा टाकून घेते मी आता. मागच्या व्हिडिओमध्ये असंच टाकला होता मी, गठोळी होत नाही काही नाही, थोडंसं रसाच घेऊन घ्यायचा, गार गरम पाणी घ्यायचंच नाही. हे बघा असं हलवून घेते मी आता छानपैकी मस्त. बघा गठोळी झाली सुद्धा नाही बघा, एक सुद्धा गठोळी तुम्हाला दिसणार नाही बघा. हे बघा छान आहे. मी आता टाकून देते भाजी. हे पहा, आणि आता भाजी सुद्धा उकळाला भाजीला मस्त एकदम छान भाजी येईल. हे बघा भाजीला उकळ आला, भाजी एकदम छान मस्त उकळायला लागली आता. हे बघा पाहू शकता तुम्ही, मस्त भाजी उकळते शेवग्याच्या शेंगा.
हे बघा शेंगा पण त्याच्यात छान मस्त हिरव्यागार शेंगा आहेत. हे बघा किती सुंदर मस्त भाजी येईल आता ती. भाजी तयार आहे आता. मी थोडीशी वरून कोथिंबीर घालते आणि वाटण्यात पण टाकलेली होती, परत वरून टाकते मी कापून थोडीशी. बघा छान भाजी झाली बघा आपली शेवग्याच्या शेंगांची. तरी सुद्धा इतकी मस्त आली आहे बघा शेवग्याच्या शेंगा किती छान आल्या बघा. उकळून गेली भाजी आपली मस्त. मी आता एका ताटलीमध्ये घेते काढायला आणि वाढते मी आता ताटामध्ये. हे बघा शेंगा पण एकदम छान झालेल्या आहेत. हात चटके बसतात चुल्यावरचं, लई गरम गरम असतं. चुली तर चुलच असतं बघा. आमचं मळ्यात म्हणजे ना चुलीवरचं जेवण म्हणजे अस्सल मराठमोळी जेवण आहे. हा हीच मळा म्हणजे हीच आमची हॉटेल आहे. मी आता भाजी वाढली, मी आता भाकर घेते मस्त एक पाहून अशी छानपैकी भाकर लावली मी आता. आणि पापड सुद्धा ठेवते, उडदाचा पापड ठेवला आणि एक नागलीचा पण पापड ठेवते मी आता. आणि आपला आपला साधा सोपा कांदा फोडून देते मी आता त्यांना, ताटाला वाढते मी. हा बघा कांदा फोडला मी, थोडंसं पाणी घालून धुवून घेते लगेच. कसं आपलं शेतीचं साधं सिंपल. आणि थोडंसं मीठ लावते मी आता ताटाला.
तुम्हाला आज आमच्या शेवग्याची भाजी कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला अजूनपर्यंत जर सब सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं प्रेम असंच असू द्या आमच्यावर.
ओम नमः शिवाय. चल पूजा जेवायला चल आता आपण पण जेवू इथं चुलीजवळच मस्त गरम गरम आपल्या भाकरी. मी अजून पापड भाजून घेते आपल्याला पण. हा बघ इकडं पापड भाजते बघ. हो चव भाजीला.
एकदम भारी टेस्टी.
अरे वा छान आली.
छान आहे.
हां मी पण घेते आता चव भाजीची. चला या जेवायला मग आता. हम्म एकच नंबर भाजी आली बाई. काला मोडून घ्या, काला मोडा ना. छान आली भाजी. अशी भाजी करावी बाई.